आज महाडमध्ये डॉक्टर babasahebambedkar यांच्या अनुयायांनी प्रचंड गर्दी केलेली दिसली. महाडमध्ये आंबेडकर जयंतीनिमित्त अनेक ठिकाणी अनेकविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. अनेक ठिकाणी मिरवणुका काढून डॉक्टर babasahebambedkar यांच्या स्मृतींना उजाळा दिला गेला. यावेळी महाराष्ट्रातील अनेक भागांतून बाबासाहेबांचे अनुयायी महाडमध्ये दाखल झालेले दिसत होते. राजेंद्र कोकणीसह प्रज्ञा जाधव, Mi24Taas, Mahad.
आज बाबासाहेबांची जयंती, एकशे तेहतीसावी जयंती अत्यंत उत्साहात अशी पार पडलेली आहे. महाड पो तालुक्यातील सगळ्या खेडेगावातनं आणि महाड शहरातनं लोक इथे जमलेत आणि आज मिरवणूक मिरवणुकीने क्रांतीस्तंभावरती सगळे जात आहेत आणि तिथे पुढे कार्यक्रम पार पडला जाईल.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.